शासनाचं मनापासून अभिनंदन करत असताना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सगळ्यांच्या कुशल नेतृत्वावर अनेक शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळतो. आज आपण इथे उल्लेख करत असताना समृद्धी मार्गाबद्दल बोलतो. समृद्धी मार्ग देखील अतिशय उत्तम पद्धतीने आज पूर्णत्वात गेलेला आहे. परवाच आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ भिवंडीपर्यंत येणारा मार्ग देखील उद्घाटन आपण केले. पण ह्या अनुषंगाने मला एवढंच मानायचं, फार वेळा हा विषय मांडून झालेला. ज्या पद्धतीने योगेश सागर साहेबांचा देखील घसा त्या त्यांच्या विषयासाठी बसला होता, त्याच पद्धतीने कोकणातल्या आमदारांचा देखील मुंबई गोवा हायवे बद्दलचा देखील तसाच पद्धतीने विषय मांडून मांडून आज सभागृहात खूप वेळा झाला. अध्यक्ष महोदय, आपल्या वतीने माझी विनंती आहे की ह्या वर्षीच्या वर्षभरात तरी हा मुंबई गोवा मार्ग पूर्णत्वात होणं आणि तो मार्ग पूर्णत्वात होत असताना ज्या पद्धतीने तिथली क्वालिटी आहे, ज्या पद्धतीने तिथलं काम आहे, यामध्येही प्रचंड बदल करणं गरजेचं आहे, कारण आज त्याची क्वालिटी त्या पद्धतीने नाही. त्याचबरोबरीने तिथली सुरक्षा व्यवस्था देखील लक्ष देणं गरजेचं आहे. आज परशुराम घाटातला सर्व मार्ग दरवर्षी पाऊस पडला की खाली येतो, त्याच्या खाली असलेला पेडगाव हे पूर्णपणे त्या दुःख ह्याच्या छायेमध्ये की कधी वरून डोंगर गावावर पडेल आणि पूर्ण गाव नेस्तानुभूत होईल. त्यामुळे माझी आपल्याद्वारे विनंती अध्यक्ष महोदय की ह्या विषयाकडे देखील गांभीर्याने लक्ष द्यावं आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये रस्ते चांगल्या पद्धतीने होत आहेत त्याच पद्धतीने हा कोकणातला रस्ता देखील तेवढ्याच ताकदीने व्हावा. वाढवण बंदराबद्दल आपण खूप चांगलं बंदर आज विकसित होत आहे. या बंदरामुळे अनेक आपल्याला रोजगार निर्मितीची कामं ह्या नजीकच्या काळात होणार आहे. पण ह्या बंदराबरोबर माझी आपल्याद्वारे आग्रहाची विनंती अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये देखील अनेक बंदरं विकसित होऊ शकतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक अलमाराचं साधन मुख्य म्हणजे आमच्या कोकणातल्या खाड्या आणि समुद्र मार्ग, त्यामुळे ही बंदरं देखील विकसित होण्याच्या दृष्टीने आपल्याला खूप मोठे प्रयत्न करणं गरजेचं. त्यामध्ये दाभोळ ते पेढे गोवळकोट जलमार्ग क्रमांक अठ्ठावीस हा प्रस्ताव केंद्र सरकारने मंजूर केलेला आहे. या प्रस्तावाच्या माध्यमातून रो रोरो वाहतूक आणि पोर्ट विकसित होणार आहे. तर हा विकसित होणारा मार्ग जर चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर मार्गी लावला तर खाडीचं देखील खोलीकरण होईल आणि खाडीचं खोलीकरण केल्यामुळे चिपळूणला भरणारा वारंवार पूर आहे त्याला देखील कायमस्वरूपी उपाययोजनेचं त्या निमित्ताने होणार. म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे की ज्या पद्धतीने ही बंदरं बाकीची विकसित होत आहेत त्याच पद्धतीने कोकणातली देखील बंदरं विकसित करण्याची भूमिका आमच्या आपल्या शासनाने घ्यावी, जेणेकरून जहाजा जहाजांच्या वाहतुकीबरोबर खाडीतील पर्यटनाला देखील खूप मोठी चालना या माध्यमातून मिळू शकेल. ह्या जल त्याचबरोबर जलवाहतूक देखील तेवढ्याच चांगल्या पद्धतीने होईल. चिपळूणमध्ये म्हाडाच्या माध्यमातून जागा घेऊन ठेवून जवळजवळ आज तीस वर्ष झालेले, या जागेवर विकसित करण्याचं काम देखील झालेलं नाही, शेतकऱ्यांना मोबदला देखील दिलेला नाही. तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याद्वारे विनंती आहे की किमान ही जागा जर आपण विकसित करणार नसू तर त्या शेतकऱ्यांना पुन्हा परत द्याव्यात किंवा ती विकसित करून त्या शेतकऱ्यांना देखील न्याय देण्याचं काम त्या माध्यमातून. या सरकारने सोलार पंपा ॲग्रिकल्चरसाठी सोलार पंपाची एक अतिशय क्रांतिकारक योजना आपल्याला राबवण्याची महाराष्ट्र मध्ये केलेली, परंतु कोकणाचा विचार केला तर सरसकट सोलार ही पंप कृषी योजना राबवणं तेवढीशी उपयुक्त होत नाही, कारण आमच्याकडे पडणारा पाऊस असणारा तिथली परिस्थिती, खोपडीच्या भागामध्ये कशा पद्धतीने ती वापरात घ्यायची अशा अनेक अडचणी आहेत. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की ज्यांना विजेचं कनेक्शन हवं त्यांना विजेचं द्यावं, ज्यांना सोलारचं हवं त्यांना सोलारचं कनेक्शन द्यावं. आणि हे सोलारची कनेक्शन देत असताना प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याला स्वतंत्र कोटा देण्यात यावा, कारण आजकाल आमच्या मागणीप्रमाणे आम्हाला त्याची उपलब्धता होत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की रत्नागिरी जिल्ह्यासाठी स्वतंत्र कोटा सोलार पंपासाठी द्यावा, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना देखील त्याचा न्याय मिळू शकेल. या शासनाच्या माध्यमातून रत्नसिंधू योजना ही रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्याचं काम आदरणीय अजितदादांनी केलं होतं. दरवर्षी दीडशे कोटीचा निधी या योजनेअंतर्गत मिळत होता, परंतु आता या योजनेची मुदत संपल्यामुळे सदरची योजना जर पुन्हा चालू केली तर ह्या योजनेमधून पर्यटन, औद्योगिक वाढ, रोजगार निर्मिती, कृषी व मत्स्य व्यवसाय, दुग्ध विकास व्यवसाय, महिला सक्षमीकरण अशा पद्धतीची कामं खूप चांगल्या पद्धतीने या माध्यमातून. आज वेगवेगळ्या ठिकाणी आपण स्मारकाच्या माध्यमातून, देवस्थानाच्या माध्यमातून विकसित करतोय, अनेक ठिकाणी त्याचा उपयोग पर्यटनाला होतो. माझी याद्वारे आग्रहाची विनंती आहे की आता इथे बसलेल्या आमच्या मंत्री महोदय आहेत आदितीताई, आदितीताईंनी पहिल्या वेळी राज्यमंत्री पर्यटन असताना पाच कोटीचा निधी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला दिला.
पण त्यावेळी फारसा पाठपुरावा करून जेवढ्या पद्धतीने गती देता यायची होती तेवढी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला आम्ही देऊ शकलो नको, तो ही वस्तुस्थिती आहे. माझी आपल्याला विनंती आहे की या मागच्या बजेटमध्ये आदरणीय अजितदादांनी बजेट सादर करत असताना छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक करू असा विश्वास आम्हा सगळ्यांना दिला. आता हे लवकरात लवकर स्मारक होणं गरजेचं आहे. कुठेही इथं श्रेयवाद न होता हे स्मारक होणं ही कोकणाची अस्मिता आहे आणि कोकणासाठी मला वाटतं सर्वच जण त्या पद्धतीने काम करतील. आणि त्यामध्ये पहिल्यांदा पाच एकरमध्ये जिथं छत्रपती संभाजी महाराजांचं वास्तव होतं त्या परिसरामध्ये हे स्मारक विकसित करावं आणि त्याचबरोबरीने या स्मारकापासून पहिल्यापासून झटणारे आमचे प्रमोदजी जठार साहेब आहेत, त्यांनी देखील काही कल्पना तिथे केल्यात की शंभर एकर क्षेत्रामध्ये विस्तृतपणे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं. तर माझी आपल्याला अध्यक्ष महोदय विनंती आहे की हे स्मारक त्या पद्धतीने दोन टप्प्यात जर आपण करू शकलो तर कोकणामध्ये देखील पर्यटनाचं खूप मोठी चालना मिळू शकते. या स्मारकाबरोबर अनेक ठिकाणं पर्यटनाला चालना देण्याच्या माध्यमातून आहेत, त्या त्या ठिकाणी आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपण एका बाजूला क्रीडा क्षेत्राचं धोरण निश्चित करत असताना आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली मुलं गेली पाहिजेत, ग्रामीण भागातली मुलं गेली पाहिजेत या उद्देशाने आपण बोलत असतो, परंतु एकंदर क्रीडा विभागाला असलेलं बजेट बघितलं तर मला वाटत नाही की ग्रामीण भागातील मुलांना काही फार मोठी चालना या माध्यमातून मिळू शकते. म्हणून माझ्या आग्रहाची विनंती आहे, मामा बसले तिथे, की आपल्याला क्रीडा क्षेत्रासाठी जे जे करता येणे शक्य आहे, विशेषतः चिपळूण हा एक मध्यवर्ती कोकणातला भाग आहे आणि या भागामध्ये अलोरासारख्या गावामध्ये जलसंपदाची पाचशे एकर जमीन आज पडून आहे. ही पडून असलेल्या जमिनीमध्ये सगळ्या इमारती पडतायत, झाडं झुडपांनी प्रचंड वेढलेलं सगळा भाग होतोय, गावामध्ये देखील त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. म्हणून मामा एक आंतरराष्ट्रीय दर्जाची क्रीडा प्रबोधनी जर कोकणामध्ये आणि विशेषतः चिपळूण आणि अलोऱ्यासारख्या गावामध्ये जिथं जागा उपलब्ध आहे अशा ठिकाणी आपण केली तर एक चांगलं काम आपल्या माध्यमातून निश्चितपणे महाराष्ट्राला दाखवता येईल. आणि माझी त्या बाबतीतही आग्रहाची मागणी आहे. या बाबतीत बोलत असताना आज आपल्याला माहिती आहे की या शासनाने हिंदी विषयाबद्दलचा जी आर जरी मागे घेतला असला ते आमच्या कोकणातल्या मुलांनी, विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांनी इंग्लिश, हिंदी अन्य भाषा शिकाव्यात की नाही शिकाव्यात हा प्रश्न आमच्या समोर. आज एका बाजूला चार चार लाख फी भरून वार्षिक आपल्या इथं बसलेल्या अनेकांची मुलं इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत, पण आमच्यासारख्या ग्रामीण भागात शिकलेल्या मुलांना मी जिल्हा परिषदेच्या शाळेतूनच शिकून गेले, कदाचित त्यावेळी इंग्लिश शिकलो असतं तर कदाचित तिकडे बसायची संधी पण मला मिळाली असती. परंतु आज आमच्या मुलांना गणिताचा शिक्षक नाही, मरा इंग्लिशचा शिक्षक नाही, भाषेचा शिक्षक नाही, क्रीडाचा शिक्षक नाही. अशा वेळी शैक्षणिक धोरण करताना ग्रामीण भागातली मुलं देखील शिकली पाहिजेत. या भावनेतून आपल्याला काम करणं गरजेचं आहे. या शाळांमध्ये शिक्षक देण्याची भूमिका देखील घेतली पाहिजे. आपल्याला माहिती आहे दोन हजार एक साली विनाअनुदानित कॉलेजचा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न चालू होता, परंतु गेले काही दिवस या कॉलेजना अनुदानित देण्याचं धोरण आपलं निश्चित होतं. माझी आपली अध्यक्ष महोदय विनंती आहे की ज्यांनी नॅकचं ॲक्रेडिटेशन केलंय त्या कॉलेजना विनाअनुदानित कॉलेजना अनुदानित देण्याचं धोरण निश्चितपणे करावं, ज्याचा उपयोग आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने. चिपळूण कराड मार्गाचं भूमिपूजन, रेल्वेचं भूमिपूजन अनेक वेळा झालं, परंतु ह्या मार्गाला देखील गती देण्याची भूमिका आपल्या माध्यमातून सरकारने करावी, एवढीच देखील या पद्धतीने मागणी कर. जाता जाता एवढंच सांगतो की चिपळूण शहर हे पूर पुराने वेढले जात. आपल्याला ज्या पद्धतीने कोल्हापूर सांगली या नदीचा एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्यात आला, त्याच पद्धतीने आपल्या आपल्याही इथे पुराची दाहकता कमी करण्याच्या दृष्टीने जलसंपदा विभागाचा जो अडीचशे सव्वा दोनशे कोटीचा आराखडा आहे त्या आराखड्याला देखील मंजुरी देण्याचं काम झालं तर कायमस्वरूपी याची दाहकता देखील कमी करता येईल. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. विशेषतः कोकणामध्ये जलसंधारणाची आवश्यकता आहे. मोठ्या धरणापेक्षा छोटी छोटी धरणं होणं गरजेचं आहे. आज या धरणं ही धरणं नव्याने मंजूर होत नाही. पाईपलाईनचे कॅनलची मागणी आमची आहे, ती देखील करणे खूप गरजेचं आहे. त्या पद्धतीने देखील काम होणं गरजेचं आहे. अशा अनेक गोष्टी निश्चितपणे होतील. या सरकार अनेक योजना करतंय, विशेषतः आर्थिक स्थैर्य वाढवण्याच्या दृष्टीने देखील गांभीर्यपूर्वक लक्ष देत आहे. त्याचबरोबरीने कोकणातल्या प्रश्नाकडे देखील तेवढ्याच गांभीर्याने बघावं, एवढीच विनंती आपल्या द्वारे अध्यक्ष महोदय करतो. बोलण्याची संधी दिल्या.